आज महाराष्ट्रातील सकल महात समाजाचं शिष्टमंडळ त्या शिष्टमंडळाबरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांनी मिटिंग घेतली या मिटिंगसाठी राज्याचे माजी गृहमंत्री आदरणीय आमचे मित्र रमेश दादा बागवे आमदार सुनील कांबळे आमदार अंतापुरकर आमित आमदार अमित गोरखेजी माजी आमदार श्री ससाने सकल मातंग समाजाच्या शिष्टमंडळामध्ये वाडेकर प्राध्यापक सट्टे प्राध्यापक आमचे अन्य सर्व सदस्य उपस्थित होतो आणि आमची प्रमुख जी मागणी होती की आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करावं एक ऑगस्ट दोन हजार चोवीस साली चोवीसला माननीय सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे की आरक्षणाची जी आत्ताची तरतूद आहे त्याच्यामध्ये उपवर्गीकरण करायचं असं करण्याचा अधिकार हा राज्य शासनाला आहे मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज आमच्या शिष्टमंडळावर बैठकीमध्ये तत्वता आरक्षण उपवर्गीकरणाच्या मागणीला तत्वता मान्यता दिलेली आहे आगामी एक दोन महिन्याच्या आत आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात येईल धन्यवाद बोला एक ऑगस्ट दोन दो हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता आणि तो अनेक राज्यांमध्ये खऱ्या अर्थानं त्या निर्णयाचं स्वागत झालं ते स्वागत आज महाराष्ट्र सरकारनं केलं बदर समिती जास्तीत जास्त प्रमाणात सक्रिय करावी आणि येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये उपवर्गीकरण जाहीर करण्यासाठी सर्व प्रयत्न केले जातील असे आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्या संदर्भातली आजची मातंग समाजाची बैठक होती आणि या बैठकीला माननीय मुख्यमंत्री स्वतः उपस्थित होते माननीय गिरीश महाजन साहेब उपस्थित होते महाराष्ट्रातले आमचे सर्व नेते उपस्थित होते पण आज सगळ्यात मोठा निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे म्हणजे राज्यात येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर उपवर्गीकरण जाहीर करू असं आश्वासन त्यांनी दिलं आहे त्याबद्दल आम्ही संपूर्ण मातंग समाज आणि अनुसूचित जातीच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री साहेब आणि सरकारचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो लोग पुल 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 पुल। खाली। मातंग आज राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतोखाली महातग समाजाला जे आश्वासन दिलं होतं त्यासाठी आज महातग समाज सर्व पक्षाचे आमदार नेते मंडळी माजी मंत्री सकलचे सर्व पदाधिकारी हे सर्व प्रमुख लोकांच्या समोर मीटिंग झाली मिटिंगमध्ये अत्यंत सकारात्मक चर्चा झाली आणि मुख्यमंत्री साहेबांनी आता आमच्या सहकारी मित्र दिलीप कांबळे यांनी सांगितल्याप्रमाणे उपवर्गीकरणाला ह्या ठिकाणी तत्वता मान्यता दिलेली आहे आणि लगेच ते ह्या ठिकाणी ह्या दोन महिन्याच्या आतमध्ये ते जाहीर करून आमची जी मागणी त्या मागणीला त्यांनी संपूर्ण पाठिंबा दर्शवला आहे त्याचप्रमाणे पुणे शहरामध्ये अण्णाभाऊ साठ्याचं त्या ठिकाणी ऑफिस देखील ते मुख्य मुख्यालय खोलणार आहे अशा स आर्थिक आर्थिक बार्टीचं देखील प्रमाणे आरटीला देखील त्यांनी ताकद द्यायचं संपूर्ण ह्या ठिकाणी आम्हाला पूर्ण आश्वासन दिलेलं आहे अशा तऱ्हेने ज्या ज्या मागण्या केल्यात त्या सर्व मागण्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्या मान्य केल्या त्याबद्दल मी त्याचं समाजावतीने मनापासून आभार मानतो या ठिकाणी आम्ही सर्वांनी एकी दाखवून आमच्या समाजाच्या अबकडाचे वर्गीकरण झालं पाहिजे ही मागणी त्यांनी आमची मान्य केली छपति <ihaz> शिवरायांसा <violin Legislator Styles> yes.